हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आपण रोजच्या आयुष्यामध्ये गुरूंची सेवा करत असतो. सोमवार आला की भगवान शंकरांची सेवा करतो, मंगळवार आला की गणपतीची सेवा करतो, गुरुवार आला की गुरूंची सेवा करत असतो, शुक्रवार आला की माता लक्ष्मीची सेवा करतो. या सगळ्या सेवा करून, उपाय करून आपल्या आयुष्यात प्रगती होत नसेल, मग ते मुलांची लग्न न जमणं, आई मुलाचं न पटणं किंवा घरात सतत आर्थिक समस्या आहे, संतती प्राप्ती, आपण सगळे वैद्यकीय उपचार करूनही आपल्याला हवं ते मिळत नाही. थोडक्यात काय तर आयुष्यात सगळं आहे पण सुख नाही. कधी कधी पैसा आहे तर सुख नाही, सुख आहे तर पैसा नाही, अशा गोष्टी घडत असतात. हे कशामुळं होत असतं तर सेवा न होणं. आपण कुलदेवीची सेवा करतो का? आपल्या मनालाच विचारून बघा. नवरात्र आली की मगच देवीची सेवा करतो, बाकीचे महिने तर नाहीच करत. तुम्ही kulachar करता का? मूळ पीठावर जाऊन देवीचा मान सन्मान करता का? एवढं आपल्याकडून होतं का? नाहीच ना. तुम्ही कितीही गुरूंची सेवा करा पण कुळदेवीची सेवा घडली नाही तर आयुष्यात खरंच खूप अडचणी येतात. कुळदेवी म्हणजे काय तर जी आपल्या कुळाचा उद्धार करते, आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या कुळावर कधीही संकट येऊ देत नाही. देवीला पण अपेक्षा असते की रोज तिचं स्मरण करावं, पूजा करावी. फक्त देवीच्या टाकाला पाणी घालणं, हळद कुंकू लावणं, बस, बाकी आम्ही काहीच करत नाही. तुम्हाला माहिती आहे का, रोज कुळदेवीची सेवा झाली पाहिजे. नोकरी करता रोज शक्य नाही, निदान दर मंगळवारी तरी देवीची सेवा करा. वर्षातून एकदा मूळ पीठावर जायचं असतं, त्या स्थानावर जाऊन देवीची ओटी भरायची असते, देवीचा मान सन्मान करायचा असतो. आता रोज दुर्गा सप्तशतीचे 2-2 अध्याय वाचायचे आहेत. 7 दिवसात एक पारायण होतं. रोज नवार्ण मंत्राची एक माळ जप करत जा, रोज आरती करत जा. रोज शक्य नाही तर दर मंगळवारी तरी आरती करत जा. तुमच्या कुटुंबावर आलेली संकटे नक्कीच दूर होतात. मी सांगितलेलं करून बघा, फरक पडल्याशिवाय राहणार नाही. आता navarnomantra, तुमची कुठलीही कुलदेवी असेल तरी नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. ओम एम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चये हा मंत्र सगळ्यांना माहीतच आहे. या मंत्राची रोज एक माळ जप करत जा. रोज शक्य नाहीये तर निदान दर मंगळवारी तरी दुर्गा सप्तशतीचं पठण करत जा. स्वामींची नित्यसेवा करत असतो तशीच कुळदेवीची देखील नित्यसेवा करायची आहे. आता जर तुम्हाला 2-2 अध्याय वाचताना पहिल्या दिवशी दैव्य कवच वाचून 2 अध्याय वाचायचे आहेत. ही सेवा तुम्ही करून बघा, तुम्हाला चांगला परिणाम दिसून येईल.
आता तुम्हाला वर्षातून एकदा मूळ पीठावर जाऊन देवीची ओटी भरायची आहे, देवीची खणा नारळाने ओटी भरायची आहे, देवीचा kulachar करायचा आहे. तुम्ही ज्या कोणत्या संकटाचा सामना करत असाल ते नक्कीच दूर होईल. संकल्पयुक्त नाही तर फक्त तुम्हाला तिला स्मरून सेवा करायची आहे. तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं वाचन शक्य नाही, अर्थात तुम्ही संसारी माणूस आहात, तुम्हाला वेळ नाही, नोकरी धंद्यातून तुम्हाला वेळ मिळत नसेल तर निदान navarnomantra म्हणत टाकावर कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. दर मंगळवारी तरी दुर्गा सप्तशतीचं पूर्ण पाठ करायचं आहे. जी आपल्या कुळाचं रक्षण करत असते तिला तुम्ही विसरलात तर अतिशय चुकीचं आहे. घरात कुळदेवीचा टाक, फोटो, मूर्ती असणं गरजेचं आहे. आता हे जर तुम्ही काही उपाय सेवा केलात तर निश्चितच तुम्हाला तुमच्या आयुष्यात झालेले चांगले बदल जाणवतील. कधीही आपल्या आईला, कुळदेवीला विसरू नका. न चुकता तिची रोज सेवा करत चला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.